mrityushadashtakyog. mrityushadashtakyog ऐकून आपल्याला असं वाटतं की या योगाचा संबंध नक्कीच मृत्यूशी वगैरे असेल, पण तुम्हाला माहितीये का, या योगाचा आणि मृत्यूचा काहीही संबंध नसून याचा संबंध चक्क लग्नाशी आहे. ज्या दोन राशींच्या लोकांचा स्वभाव एकमेकांपासून वेगळा असतो अशा दोन राशींच्या लोकांचे लग्न होणं शक्य नसतं, कारण त्यांच्या कुंडलीत mrityushadashtakyog तयार होतो. आपल्या पत्रिकेत एक shadashtak yog सांगितला जातो, जो वधू किंवा वराच्या पत्रिकेत असेल तर विवाह न करण्याचा सल्ला दिला जातो. त्यातही shadashtak योगाचे दोन प्रकार आहेत, एक प्रीती shadashtak yog आणि एक mrityushadashtakyog. आता shadashtak म्हणजे षड आणि अष्टक, आणि याचा अर्थ होतो की आपल्या स्वतःच्या राशीपासून सहावी आणि आठवी रास ही मारक असते. यातली सहावी रास म्हणजे प्रीती shadashtak yog आणि आठवी रास म्हणजे mrityushadashtakyog. प्रीती shadashtak असेल तर या लोकांमध्ये वैचारिक मतभेद खूप असतात आणि मृत्यू shadashtak म्हणजे इथे मृत्यूचे संबंध नाही, पण भावनेचा मृत्यू होतो असं म्हटलं तरी चालेल. म्हणजेच यांच्यामध्ये वैचारिक मतभेद जास्त असतात. जर पत्रिकेत प्रीती shadashtak yog असेल पण इतर बाबी चांगल्या प्रकारे जुळत असतील तर विवाह करण्यास काहीच हरकत नसते. पण मृत्यू shadashtak म्हणजे भावनांचा मृत्यू असल्यास विवाह करण्यास सरळ नकार दिला जातो, म्हणजे त्या पत्रिकांचे गुणमिलन घडून येत नाही. मृत्यू shadashtak असलेला मेष राशीचा वर किंवा वधू असेल तर त्यांचा कन्या राशीच्या वर किंवा वधूशी विवाह नाकारला जातो. त्याच पद्धतीने वृषभ आणि धनु, मिथुन आणि वृश्चिक, कर्क आणि कुंभ, सिंह आणि मकर आणि तूळ आणि मीन यांचे आपापसात विवाह करण्यासाठी मनाई केली जाते, कारण या सहा जोड्या मृत्यू षडाष्टकाच्या आहेत. याला त्या राशींचा स्वभाव कारणीभूत असल्याचं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं. मेष राशीच्या लोकांचा स्वभाव धडाकेबाज असतो. त्यांना सखोल विचार करून काम करण्यापेक्षा सरळ धडक मारून काम करणं जास्त आवडतं, कारण हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. याच्या नेमका उलटा कन्या राशीच्या लोकांचा स्वभाव असतो. नेहमी टापटीपणा राखणार, कोणतीही गोष्ट करण्याच्या आधी त्यावर खूप वेळा विचार करणार आणि मगच कृती करणार, हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. त्यामुळे त्यांना कुठलीही गोष्ट करण्यासाठी खूप किंवा एक ठराविक कालावधी तर लागतोच. या उलट मेष राशीच्या लोकांना उशिरा घेतलेला निर्णय अजिबात चालत नाही. कन्या म्हणजे स्वच्छता आणि मेष म्हणजे ओबडधोबडपणा, म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही राशींना आपापसात विवाह वर्ज्य सांगितला आहे. विवाह वर्ज्य असणारी राशीची दुसरी जोडी म्हणजे वृषभ आणि धनु.
वृषभ म्हणजे हौसमौस करणे, आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा मनमुराद आनंद घेणे हा वृषभ राशीच्या लोकांचा मूळ स्वभाव असतो. हे लोक कला, संगीत, काव्य, नाट्य या प्रत्येक गोष्टीत रमणारे असतात. आणि धनु ही आपल्या ध्येयावर लक्ष ठेवणाऱ्या लोकांची रास आहे. एकदा एखादे काम ठरवले की धनु राशीच्या लोकांना कोणताही आनंद किंवा मौज मजा नको असते. त्यांचं संपूर्ण लक्ष त्यांच्या कामावरच असतं. ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं कशातही मन लागत नाही. त्यामुळे अशा दोन परस्पर विरोधी स्वभावाच्या लोकांचा विवाह घडून आला तर तो फार काळ टिकला जाऊ शकत नाही. म्हणून वृषभ आणि धनु या दोन राशींना आपापसात विवाह करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात वर्ज्य सांगितलं जातं. विवाह वर्ज्य असणारी राशीची तिसरी जोडी म्हणजे मिथुन आणि वृश्चिक. मिथुन राशीचे लोक खूप बोलके असतात. प्रत्येक गोष्ट मनमोकळेपणाने बोलणे हा त्यांचा स्वभाव असतो. समजा 7-8 लोकांची बैठक सुरू आहे आणि त्यापैकी एक व्यक्ती खूप बडबड करते आणि बाकीचे लोक हसतायत, तर ती बडबड करणारी व्यक्ती ही नक्कीच मिथुन राशीची असते. याच्या नेमका उलटा स्वभाव असणाऱ्या राशीची व्यक्ती म्हणजे वृश्चिक राशीची व्यक्ती, कारण ते एक एक शब्द अगदी मोजून मापून बोलतात. या राशीच्या लोकांचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे लोक प्रत्येक गोष्ट पोटात ठेवतात. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांकडून एखादी गोष्ट काढणं खूप कठीण असतं. याउलट मिथुन राशीचे लोक पोटात कुठलीच गोष्ट जास्त वेळ टिकून ठेवू शकत नाही. हा स्वभावातील प्रचंड मोठा विरोधाभास असल्यामुळे ज्योतिषशास्त्रात मिथुन आणि वृश्चिक यांचा आपापसात विवाह वर्ज्य ठरवण्यात येतो. लग्न वर्ज्य असणारी राशीची चौथी जोडी म्हणजे कर्क आणि कुंभ. कर्क ही अत्यंत संवेदनशील आणि भावनांचा अतिरेक असणारी, भावनांवर जगणारी राशी आहे. या राशीचे लोक मेंदूपेक्षा हृदयाने जास्त विचार करतात. याच्या नेमका उलटा कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव असतो. कुंभ ही बुद्धिमान लोकांची रास म्हणून ओळखली जाते. बुद्धिमान असल्यामुळे साहजिकच या राशीचे लोक हे हृदयापेक्षा बुद्धीने जास्त विचार करतात. प्रत्येक गोष्टीचा ते बुद्धीच्या पातळीवर विचार करून मग त्यानंतरच निर्णय घेतात. कुंभ ही शनीची रास आहे. शनी म्हणजे कर्माला प्राधान्य देणारे आहेत. त्यामुळे या राशीचे लोक नेहमी न्यायदेवतेच्या भूमिकेत असतात आणि कर्क म्हणजे नुसती भावना. या विरोधाभासामुळे कर्क आणि कुंभ या राशींचा आपापसात विवाह करणं वर्ज्य मानलं जातं. लग्न वर्ज्य असणारी राशीची पाचवी जोडी म्हणजे सिंह आणि मकर. सिंह म्हणजे राजा लोकांची रास. कुठल्याही गोष्टीत पुढाकार घेणे, नेतृत्व करणे हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. या उलट मकर राशीच्या लोकांचे असते. मकर ही श्रमिक लोकांची रास मानली जाते. या राशीचे लोक अत्यंत कठोर परिश्रम करणारे असतात. तसेच सिंह या राशीचा स्वामी रवी हा ग्रह आहे, तर मकर राशीचे स्वामी शनी महाराज आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार या दोघांचे आपापसात जमत नाही. ते एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. त्यामुळे सिंह राशीचे लोक जे बोलतील ते मकर राशीच्या लोकांना कळणारं नसतं आणि मकर राशीचे लोक जे बोलतील ते सिंह राशीच्या लोकांना कधीच उमजणारं नसतं. त्यांच्यात कोणत्याही गोष्टीत एक वाक्यता कधीच येऊ शकत नाही, कारण त्यांच्या मूळ स्वभावात प्रचंड विरोधाभास आहे. म्हणूनच सिंह आणि मकर या दोन राशींचा आपापसात विवाह करणं वर्ज्य सांगितलं जातं. लग्न वर्ज्य असणारी राशीची सहावी जोडी म्हणजे तूळ आणि मीन. तूळ ही बुद्धिमान व बुद्धीच्या जोरावर प्रत्येक गोष्ट करणाऱ्या लोकांची रास आहे. या राशीचे लोक सर्वांना सोबत घेऊन चालतात. या राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे या राशीचे लोक रसिक स्वभावाचे असतात. या लोकांना नवनवीन गोष्टी करायला खूप आवडतात. तूळ ही थोडी प्रगल्भ लोकांची रास मानली जाते. याच्या नेमकं उलट मीन राशीच्या लोकांचा स्वभाव असतो. मीन ही द्विस्वभावी रास आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना कोणताही निर्णय पटकन घेता येत नाही. ते लोक अतिधार्मिक असतात. यांना धर्माच्या नावाखाली कोणीही केव्हाही गंडवू शकतो. थोडक्यात तूळ आणि मीन यांचे स्वभाव परस्पर विरोधी आहेत. म्हणून तूळ आणि मीन या दोन राशींचा आपसात विवाह करणं वर्ज्य मानलं जातं. तुम्ही जर लग्न करण्याचा विचार करत असाल तर या राशीच्या जोडीचा विचार करूनच निर्णय घ्या, कारण नंतर त्रास सहन करण्यापेक्षा पहिलेच त्याची नीट काळजी घेणं फायद्याचं ठरेल. आणि जर तुमचं लग्न झालेलं असेल आणि या राशींच्या जोडींपैकी एक जोडी तुमची असेल आणि तुम्हाला त्याबाबत उपाय हवे असतील तर तुम्ही कमेंट करून तुमच्या राशीची जोडी टाकून विचारू शकता. आम्ही त्याच्यावर उपाय सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.